घाटी रुग्णालयामध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि यामध्ये डॉक्टरांच्या डोक्याला देखील मार लागला. या संपूर्ण प्रकारावरती संपूर्ण राज्यामध्ये पडसाद उमटले असून या पार्श्वभूमीवरती खासदार सुप्रिया सुळे यांनी जखमी डॉक्टर महिलेची विचारपूस केली आणि घाटी रुग्णालयाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधत राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. पाहूया.
आज सकाळी मी औरंगाबादला जेव्हा आले तेव्हा मी सिंदखेड राजाला दर्शनासाठी जाताना माझ्या मोबाईलवर एक बातमी आली की घाटी हॉस्पिटलमध्ये एक चुकीची घटना घडलेली आहे आणि एका डॉक्टरावर हल्ला झालेला आहे. मी तातडीने इथल्या डीनना फोन केला, माहिती केली आणि परत येताना मी आवर्जून इथे आले, कारण डॉक्टर सोडा कुठल्याही व्यक्तीवर जर हल्ला ह्या राज्यात होत असेल तर हे अतिशय चिंताजनक आहे. मी सगळी माहिती आम्ही सगळ्यांनीच मिळून घेतलेली आहे आणि दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या चर्चेमध्ये. एक तर की संभाजीनगरमध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. इथे महिलाही म्हणतायत की हॉस्पिटल तर सोडा, शहरामध्ये पण क्राईम वाढलेला आहे. त्याच्यामुळे तातडीने दोन लोकांची भेट, ट्विट तर मी आज लगेच करणार आहे आणि उद्या मी मुंबईला जाऊन वेळ मागणार आहे. एक म्हणजे या राज्याचे गृहमंत्री, या राज्याच्या गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घेत घातलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातली एक महिला डॉक्टर, डॉक्टरच ॲक्च्युली, नुसती महिला नाही, कुठल्याही डॉक्टरचा तेवढाच मान सन्मान झाला पाहिजे, जी ऑन ड्युटी एका मेडिकल सरकारी हॉस्पिटलमध्ये तिच्यावर वार होतो, हे लाजीरवाण आहे. आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री नी आपल्याला महाराष्ट्राला उत्तर दिलं पाहिजे की डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी ऑन ड्युटी तुमची यंत्रणा काय करते, कोण त्यांच्या मुला मुलींना मग हॉस्पिटलमध्ये काम करायला पाठवेल अशा जर गुंडागर्दी सुरू झाली तर. आणि हे फक्त हॉस्पिटल परत सीमित नाही, संभाजीनगरमध्ये क्राईम वाढलाय असे स्थानिक लोक बोलतायत. त्याच्यामुळे अर्थातच हे गृह मंत्रालयाचा फेलियर आहे आणि देवेंद्रजींना याचं उत्तर द्यावं लागेल. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, स्थानिक डॉक्टर हे काल आंदोलन करणार होते, पण मी डीन आणि त्याच्या सगळ्या प्रशासनाचे घाटी हॉस्पिटलच्या मनपूर्वक आभार मानते की त्यांनी अतिशय विषय गांभीर्याने घेतला. डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्यापैकी एकावर एवढा मोठा हल्ला झाला तरी आपण लोकसेवेत आहोत, ती विचारांची प्रगल्भता दाखवली आणि दोघांनी एक टीम म्हणून काम करून त्यांनी काल जो आंदोलन रात्री का आज सकाळी करणार होते ते त्यांनी नाही करायचं ठरवलं. त्याच्यामुळे त्यांचेही काही विषय आहेत, त्यांच्या स्टायपंडचे पैसे मिळत नाही आहेत, अनेक काही मुद्दे आहेत, त्यांच्या सुरक्षिततेचे मुद्दे आहेत. हे त्यांच्या डिपार्टमेंटचे मंत्री आता हसन मुश्रीफजी आहेत. उद्या हसन मुश्रीफांचीही मी वेळ मागणार आहे आणि मी देवेंद्रजींचीही वेळ मुंबईला मागणार आहे. आणि इथून निघाल्या निघाल्या मी दोन्ही मंत्रालयाला ट्विट करणार आहे, कारण का विषय अतिशय गंभीर आहे आणि नक्की छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? महिला सुरक्षितता, डॉक्टरांची सुरक्षितता, इस गुंडागर्दी चल रही है यार. कोणी उठावं आणि हॉस्पिटलमध्ये घुसून लोकांना मारावं. करते काय ट्रिपल इंजिनचं खोके सरकार? दोनशे आमदारांचं ख सरकार आहे हे. कार्यक्रमात सगळीकडे पुढे असतात आणि आमच्या मुलींची सुरक्षिततेचा कोण जबाबदारी घेणार? It's a complete, मी नेहमी लोक या ट्रिपल इंजिनच्या सरकारला आवडत नाही मी बोलताना, पण it is a policy paralysis. एवढे दोनशे आमदारांचं एवढं मोठं हे सरकार असलं तरी पॉलिसी लेवलला मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचे प्रश्न असतील, शहराची सुरक्षितता, मुलीं मुलींची सुरक्षितता, यातली कोण उत्तरं कोण देणार?